नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून गुढीपाडवा या सणाबद्दल विशेष माहिती आपण जाणून घेणार आहोत. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्राच्या नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते. हिंदू कालदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मराठी नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. पारंपरिक वेशभूषा करून, घरोघरी गुढी उभारून, गोडाधोडाचा स्वयंपाक करून सार्वजनिक ठिकाणी गुढीपाडवानिमित्त रांगोळ्या, देखावे, शोभायात्रा काढून एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात आणि मराठी नववर्षाचं स्वागत केलं जातं. आणि म्हणूनच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया गुढीपाडवा याबद्दल खूप सारी माहिती. सर्वप्रथम गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे, History of Gudi Padwa in Marathi, मराठीतली माहिती आपण जाणून घेऊया. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहे आणि सांगितले जातात. असं म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपचरिचा राजाने इंद्राने त्याला दिलेली कडकाची काठी जमिनीत रोवली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिची पूजा केली. या परंपरेचा आदर राखण्यासाठी गुढीपूजन केले जाऊ लागले. इतिहासात या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली असं वेदात म्हटल्याचा उल्लेख आहे. पौराणिक कथेनुसार श्रीराम वनवासातून पुन्हा अयोध्येला परत आले आणि म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. म्हणूनच यशाची गुढी उभारून हा दिवस साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साजरा करतात यामागे अनेक कथा सांगितल्या जातात. एका कथेनुसार पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याला ठरलं आणि तृतीयेला झालं होतं, म्हणूनच या दिवशी आदिशक्ती पार्वतीची पूजा केली जाते.
अशा अनेक पौराणिक कथा इतिहासात सांगितल्या जातात. आता पाहूया गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथेत अनेक संदर्भ सापडत असले तरी आजही हा सण तितक्याच उत्साहात साजरा केला जातो. आजच्या आधुनिक युगातही या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पुढच्या पिढीसाठी गुढीपाडवा महत्त्व जाणून घेणं फार गरजेचं आहे. वास्तविक प्रत्येक सण साजरा करण्यामागे पूर्वजांचे काही उद्देश असतात. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते. त्यामुळे वातावरणात बदल झालेले असतात. जुनी सुकलेली पानं गळून झाडांना नवी पालवी फुटते. आंब्याला मोहर येतो याचं प्रतीक म्हणून गुढीला आंब्याची डहाळी बांधली जातात. पूर्वीपासून या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असावी. नवीन वर्षाच्या स्वागतामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहिली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जातो. प्राचीन काळापासून चैत्रशुद्ध प्रतिपदेला ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर हे कडुलिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. यामुळे पचनक्रिया सुधारणं, पित्ताचा नाश करणं, त्वचारोग बरं करणं, धान्यातील कीड थांबवणं हे सर्व यामुळे शक्य होतं. कडुनिंबामध्ये अनेक गुण असल्यामुळे आयुर्वेदातही याला खूप महत्त्व आहे. शरीराला थंडावा देणारी कडुनिंबाची पानं आंघोळीच्या पाण्यात घालून आंघोळही केली जाते. ती वाटून खाल्ल्यामुळे आरोग्याला चांगला लाभ होतो. गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यासाठी केल्या जाणाऱ्या या अशा अनेक गोष्टींना विशेष महत्त्व असतं. मात्र त्यासाठी प्रत्येकाला गुढीपाडवा माहिती माहीत असायला हवी. आता गुढीपाडव्यानिमित्ताने त्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. काही जणांना, विशेषतः नव्या पिढीला गुढी कशी उभारावी याची माहिती कमी असलेली दिसून येते. नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घरोघरी गुढी उभारण्याचा कार्यक्रम केला जातो. यासाठी घरातील सर्वजण लवकर उठून गुढी उभारण्याची तयारी करतात.
एक उंच बांबूच्या काठीला स्वच्छ धुवून साफ केल्या जाते. त्याला रेशमी साडी अथवा वस्त्र नेसवून त्यावर चांदीचा अथवा तांब्याचा कडुलिंब, आंब्याची पाने, साखरेची माळ, फुलांचा हार बांधून तिला सजवले जाते. घराच्या दारात अथवा खिडकीत गुढी उभारण्यात येते. गुढी हे स्नेहाचे, मांगल्याचे, उत्साहाचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते, ज्यामधून विजय पताका उभ्याला आनंद व्यक्त होत असतो. घराबाहेर रांगोळी काढली जाते. गुढीपाडव्याला करतात पारंपरिक वेशभूषा. अच्छा, कोणकोणत्या वेशभूषा करतात याबद्दल माहिती जाणून घेऊया. गुढीपाडवा हा महाराष्ट्राचा महत्त्वाचा सण आहे. शिवाय या दिवसापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. साहजिकच या नवीन वर्षाचे स्वागत पारंपरिक वेशभूषेने केले जाते. महिला गुढीपाडव्याच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे साडी लुक्स परिधान केलेल्या दिसतात. महिला या दिवशी खास नऊवारी साडी, नथ, ठुशी असे पारंपरिक दागदागिने घालतात, तर पुरुष मंडळी धोती, सलवार, कुर्ता अशा पारंपरिक पेहराव करतात. काही ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्ताने शोभायात्रासुद्धा काढली जातात. महाराष्ट्रात सार्वजनिक ठिकाणी देखील गुढीपाडवा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. रस्त्यावर चौकाचौकात मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. पारंपरिक वेशभूषा केली जाते. लेझीम, ढोल, ताशे आणि भव्य दिव्य देखावे करून मोठी शोभायात्रा काढली जाते. शहरातील सर्व समाजातील लोक यात सहभाग होतात आणि मराठी नवीन वर्षाचे स्वागत करतात. हिंदू धर्मातील कोणत्याही सणाचे स्वतःचे महत्त्व असते आणि ते लोकांना नीट समजून घेणे आवश्यक असते. इंग्रजी सभ्यतेच्या जाळ्यात अडकून कुठेतरी आपण आपली प्राचीन व पुरुषी संस्कृती विसरत चाललो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सादर करण्यामागचा आमचा उद्देश आपल्या सर्वांना आपल्या प्राचीन सणांची आणि पवित्र प्रसंगाची जाणीव करून देणे हा आहे. आपला हिंदू धर्म आणि आपली भारतीय सांस्कृतिक सभ्यता आपण नेहमी विसरता कामा नये, नेहमीसाठी आठवण करण्यायोग्य आहे, आठवणीत राहावं यासाठी. आता गुढीपाडव्यानिमित्ताने पूजा विधी कशी आणि काय करायचं ते बघूया.
शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावर पाणी शिंपडले, त्यांना जीवन दिले आणि प्रबळ शत्रूचा पराभव केला. त्याच्या विजयाच्या अपेक्षेने शालिवाहन शक सुरू झाला. त्याच दिवशी या कथेचा मतितार्थ असा की त्यावेळी संपूर्ण हिंदू समाज बेहोश झाला होता. गुलामगिरी इतकी मादक बनली होती की ती भूतकाळाची गोष्ट बनली होती. समाजात क्षत्रतेच संपले होते. शालिवाहनने आपल्या सामर्थ्याचा विसर पडलेल्या समाजात आत्मविश्वास आणि सशक्तीकरण निर्माण केले. त्याच दिवशी रामाने बळीचा प्रभाव करून दक्षिणेतील लोकांना शांत केले. यावेळी सर्वांनी ध्वजारोहण करून आनंद साजरा केला. असेही मानले जाते की लंका जिंकून श्रीराम अयोध्येला परतले तेव्हा लोकांनी ध्वजारोहण करून त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. आता खास महिलांसाठी गुढीपाडवा निमित्ताने रेसिपी आणि तेही विशेष रेसिपी काय असतं त्याबद्दल माहिती बघूया. गुढीपाडवा हा खास महाराष्ट्रीयन पदार्थांसाठीही ओळखला जातो. पंगती फूड देखील या दिवशी कुटुंब किंवा मित्रांसोबत अतिशय खास साग्र संगीत पद्धतीत शैलीत दिले जाते. महाराष्ट्रीयन थाळी म्हटलं की मनात येणारे पदार्थ म्हणजे श्रीखंडपुरी, खीरपुरी, बासुंदीपुरी, भाजीपुरी, पुरणपोळी, मसाला भात, कोशिंबीर, चटण्या, लोणचे, पापड, सीताफळ किंवा आलूवड्या, बत्तावडे किंवा भाजी. या महाराष्ट्रीयन डिशमध्ये सर्व प्रकारचे स्वाद आणि रंग आहेत. जणू काही खाद्यपदार्थ आपल्या चव आणि रंगाने नवीन वर्षाचे स्वागत करत आहेत. त्यामुळे यंदा गुढीपाडवा साजरा करण्यासाठी काही खास महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ घरीच तयार केले पाहिजेत. अशा पद्धतीने गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्ष साजरा केला जातो आणि यामागील उद्देश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर मित्रमैत्रिणींना शेअर करण्यास मात्र विसरू नका. त्यांनासुद्धा या माहितीचा नक्कीच फायदा होईल, यात किंचित शंका नाही. तर भेटूया एक सुंदर नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सगळेजण आनंदात नेहमीच राहावं ही अपेक्षा. चला तर भेटूया. Bye bye, tata.